नमस्कार. श्रीयुत वामन देशपांडे लिखित ऐसी माऊली होणे नाही, ज्ञानदेवांचं अद्भुत चरित्र. आज पान क्रमांक आहे एकशे त्र्याहत्तर ते एकशे पंच्याहत्तर. रात्र कोंदाटू लागली होती. भाद्रपद वद्य षष्ठीचा चंद्र माथ्यावर उगवला होता. ज्ञानदेवांनी शांत शीतल चंद्राकडे पाहून हात जोडलेत. आपल्या वडिलांची ज्ञानदेवांना विलक्षण आठवण झाली आणि त्या क्षणी ज्ञानदेवांना जाणवलं की या वरल्या शीतल चंद्रासारखीच आपल्याला मायबापांची अखंड सोबत आहे. ज्ञानदेवांच्या डोळ्यातून अश्रू व्हायला लागलेत. मुक्ताईच्या लक्षात आलं, आपला ज्ञानूदादा मायबापांच्या आठवणीने व्याकुळ झालेला आहे. मुक्ताईच्या अंतःकरणातला मातृभाव जागृत झाला. मुक्ताई उठली. तिने आपल्या परकराच्या काठाने ज्ञानदेवांच्या डोळ्यातले अश्रू पुसलेत आणि म्हणाली, ज्ञानूदादा, तू प्रत्यक्ष भगवान विष्णूंचा अवतार आहेस. तुझ्यात स्थिती तत्व नांदतं आहे. सर्व जीवांना सुख अर्पण करण्याचा करायचा हा तुझा मूळ स्वभाव आहे. तुझ्या डोळ्यात जर अश्रू आले तर त्यात मी आदिमाया माहून जाईन रे. आई तातांच्या मागून निघाले. मला आईचा विरह सहन होईना म्हणून मी सुद्धा तिच्या मागे धावले होते. पण निवृत्ती दादांनी हाक मारल्यावर मी जाग्यावरच उभे राहिले आणि त्या क्षणी माझ्या लक्षात आलं की आपण ज्या कारणासाठी चौघजण एकत्र आलो आहोत ते कार्य महत्त्वाचं आहे. अज्ञानाचा निबिड अंधार दूर करण्यासाठी तर तू अवतार धारण केला आहेस. ज्ञानूदादा, तू व्याकुळ होऊ नकोस. तू इतरांचे अश्रू पुसणार आहेस रे. परकरी मुक्ताई ज्ञानदेवांना आईच्या मायेने समजावून सांगत होती. ज्ञानदेवांच्या लक्षात आलं, आपल्या आईच्या ठिकाणी मुक्ताई आता खंबीरपणे उभी आहे. ज्ञानदेवांनी मुक्ताईला प्रेमाने जवळ घेतलंय. तिच्या गालावरचे सुकलेले अश्रू आपल्या मऊ तळव्यांनी पुसले आणि म्हणाले, मुक्ते, तूच आता आम्हा सर्वांची आई झाली आहेस. तूच आता आमचा सांभाळ कर. माझं काही चुकलं तर मला माझी चूक समजावून सांग. मुक्ते, आता रात्र खूप दाटली आहे. आता आपण पर्णकुटीकडे जायला निघूयात. ज्ञानदेव असं म्हणाले आणि त्यांच्या डोळ्यात पुन्हा अश्रू उभे राहिले. मुक्ताई तर हमसून हमसून रडू लागली होती. सोपाना मूक मूकपणे अश्रू ढाळू लागला होता, कारण आता पर्णकुटी रिकामी असणार. तिथे आपले प्रेमळ मायबाप आता नाहीत ह्याची सर्वांना जाणीव झाली. निवृत्तीनाथांनी तिघांनी चटकन सावरलंय आणि ते सिद्ध बेटाकडे जायला निघाले. चौघेही मौन पांघरून चालायला लागलेत. वद्य षष्ठीचा चंद्र ढगाआड झाला होता, त्याची सोबत नव्हती.
निवृत्तीनाथ सर्वांच्या पुढे होते. त्यांनी मुक्ताईचा हात धरला होता. निवृत्तीनाथांना तीव्रपणे जाणवलं होतं की मुक्ताई खूप उदास आहे. तिने दुःखाला आवरून धरलेलं आहे. हळव्या वृत्तीच्या ज्ञानदेवांनी सोपानाचा हात धरला होता. सोपानाला तर आईचं विलक्षण वेड होतं. सोपानीची पावलं जड झाली आहेत हे ज्ञानदेवांना जाणवत होतं. चौघही शांतपणे आपल्या पर्णकुटीकडे परतत होते. स्थितप्रज्ञ निवृत्तीनाथ अंगणात आलेत. सर्वत्र काळोख होता. तुळशी वृंदावनाच्या कोड्या कोनाड्यात तेवणारा दिवाही नव्हता. मुक्ताईला त्या क्षणी भडभडून आलंय, आई घरात नाही, कोनाडा रिकामा झाला. म्हणून ती निवृत्तीनाथांना म्हणाली, दादा, घरात माय आणि तातांच्या अस्तित्वाचा प्रकाश नाहीये. तुळशी वृंदावनाच्या कोनाड्यात आई रोज तिन्ही सांजेला दिवा लावायची, तुळशी मायची नित्य पूजा करायची. दादा, आपला देव्हारा विस्कटला रे. मुक्ताई रडायला लागली. निवृत्तीनाथांनी मुक्ताईला कुशीत घेत म्हटले, मुक्तू बाळा, सत्याला सामोरं जायला नको का? आमच्या मुंजी व्हाव्यात म्हणून तात धर्मसभेला सामोरे गेले. <clears throat> वास्तविक आम्हा तिघांना मुंजीची गरजच नव्हती, तरीही तात गावात गेले. त्यांचा परिणाम काय झाला तर तात आणि माय यांना ब्रह्मवृंदाने जलसमाधी घ्यायला लावली आहे. मुक्ते, तू आम्हात सगळ्यात लहान आहेस, परंतु तूच माय होऊन आता घर सांभाळ आणि आमचाही सांभाळ कर. मुक्ताईनी डोळ्यातले अश्रू पुसले आणि ती घरात गेली. दिवा लावला. एक पणती तिने तुळशी वृंदावनाच्या कोनाड्यात ठेवली. अंगणात प्रकाश पडला आणि मुक्ताईच्या आणखी एक लक्षात आलं, घरात काहीही नाही. आजची रात्र पूर्णपणे उपासाची. पहाटे त्यांनी पर्णकुटी सोडली होती, तेव्हापासून कुणीच काही खाल्लं नव्हतं. मुक्ताई पुन्हा अंगणात आली. तिच्या लक्षात आलं, गाय सुद्धा खूप उदास झाली आहे. ज्ञानदेव पिंपळाच्या पारावरती ध्यान लावून बसले होते. त्यांच्या मनात मात्र माय तातांची आठवण सळसळ करायला लागली होती. आपले आई वडील आपल्यात नाहीत या जाणीवेने त्यांचं हृदय भरून आलं होतं. पण ज्ञानदेवांनी मनाशी ठरवलं की निवृत्ती दादांच्या सहवासात प्रत्येक क्षण घालवायचा आणि आपल्याकडून जेवढी होईल तेवढी आपल्या सद्गुरूंची सेवा करायची. इतक्यात निवृत्तीनाथही पिंपळ पारापाशी आले आणि ते ज्ञानदेवाने म्हणाले, खूप दमला आहेस, झोप आता, आपण उद्या सकाळी निर्णय घेऊ, तू शांत हो, तेच तुझं खरं स्वरूप आहे. ज्ञानदेवांनी निवृत्तीनाथांना साष्टांग नमस्कार घातलाय. सर्वजण तुळशीपाशी झोपले. तेव्हा षष्ठीचा चंद्र मावळत होता. ब्राह्म मुहूर्तावर निवृत्तीनाथ जपाला बसले. ओम नमः शिवायचा स्वर सर्वांगातून घुमू लागला होता. ज्ञानदेव नदीवर स्नान करून आलेत.
पिंपळ पारावरती जप ध्यानात निमग्न असलेल्या आणि झालेल्या निवृत्तीनाथांना ज्ञानदेवांनी साष्टांग नमस्कार घातला आणि आपल्या सद्गुरूंच्या शेजारी ज्ञानदेव बसले आणि त्यांनी ध्यान लावले. सोपाना आणि मुक्ताई पर्णकुटी स्वच्छ करीत होते. पर्णकुटीतल्या एका छोट्या पाटावर आपल्या वडिलांचं जीर्ण झालेले धोतर, उपरणं आणि पागोटं पाहून मुक्ताईला वडिलांची तीव्र आठवण झाली. तसंच शेजारच्या पाटावर आईचं लुगडं होतं. मुक्ताईने ते लुगडं आपल्या उराशी घट्ट धरलंय. तिला हुंदका आवरत नव्हता. सोपाना सुद्धा व्याकुळ झालाय. मुक्ताईने आपल्या मायबापांची वस्त्र एका कापडात गुंडाळून फळीवर ठेवली. नंतर तिने गाईचं दूध काढलं. लोट्यांमध्ये धारोष्ण दूध घेऊन ती सोपा आणि सोपाना पिंपळ पारावरती गेले. चौघही दूध पेले. निवृत्तीनाथांच्या भोवतीने भावंड बसली. निवृत्तीनाथ आता ज्ञानदेवादी भावंडांचं मायबाप झालेले होते. मुक्ताई म्हणाली, निवृत्ती दादा, आपण आता काय रे करायचं? तात कोरड्या भिक्षेसाठी गावात जात होते. त्यांना फार क्वचितच भिक्षा मिळायची. ब्रह्मवृंदांचं कालचं कडवट बोलणं आणि अत्यंत नीच वागणं मला काही आवडलेलं नाहीये. तातांनी त्यांना तातांना त्यांनी काय त्रास दिला असेल याची आता मला पूर्ण कल्पना आली आहे. दादा, धर्मग्रंथ निष्पाप जीवांना देहांताची शिक्षा कशी देईल रे? ज्ञानदेवांना मुक्ताईचे सगळे भाव कळलेले आहेत आणि ते निवृत्तीनाथांना म्हणाले, निवृत्ती दादा, धर्मसभेने तात आणि माय यांना देहांताची शिक्षा दिली आहे आणि आपल्याला एक पत्रही दिलं आहे. पैठणच्या विद्वत सभेत पुढे आपण ते दाखवायचं आहे आणि त्यांनी आपल्याला शुद्धीपत्र दिलं तरच आपल्या मुंजी होतील आणि तेव्हाच आपल्यावरचा बहिष्कार उठेल. तू म्हणतोयस ते पटतंय रे, परंतु आपण समाजाहून वेगळे आहोत हे कशाला रे आपण आळंदीतल्या ब्राह्मणांना सांगायला जायचं? दादा, पर्णकुटीत मायबाप नाहीत याची जाणीव आम्हा सर्वांना तीव्रपणे होतीये. त्याचा विसर पडावा म्हणून मला वाटतं आपण थोडे दिवस यात्रेला जाऊया का रे? नंतर पुन्हा आळंदीतल्या सिद्ध बेटावर येऊन थोडे दिवस राहू. पैठणला शुद्धीपत्रासाठी लगेच जावं असं मला वाटत नाही. जन्म क्षणापासून आपण बहिष्कृत आयुष्य तर जगतो आहोत. केवळ शुद्धीपत्र मिळालं म्हणून आळंदीतल्या ब्राह्मणांबरोबर आता राहावंसं वाटतच नाहीये रे. त्यापेक्षा आपण चौघजणं कुठेतरी रानावनात राहू. आपण ज्या भूमीवर पाऊल ठेवू तीच भूमी तीर्थक्षेत्र व्हावी. ज्ञानदेव भारावून बोलत होते आणि तेव्हा निवृत्तीनाथ ज्ञानदेवांना म्हणाले, उद्या पहाटेच आपण तीर्थयात्रेला जायला निघू. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. ओम नमो भगवते वासुदेवाय.